अनेकांनी एक ट्रेंड चालवला, मतदान कार्ड विकणे आहे. लोकांना कळेनाच की या लोकशाहीमध्ये आता आपलं नेमकं स्थान काय आहे. आपण मत दिलं कुणाला, निवडून आला कोण, गेला कुठं, सुरत गुवाहाटी नेमकं चाललंय काय. पण एक गोष्ट त्यावेळी आपण निश्चितपणे विचारात घेतली पाहिजे की मतदान कार्ड विकणे आहे असं म्हणण्यापेक्षा ज्यांनी आमच्या मतदान कार्डातून आलेल्या मताची किंमत ठेवली नाही त्यांना या मतदारांची मी किंमत निश्चितपणे दाखवून देऊ, ती हिंमत या मतदारांमध्ये आहे हे सांगायची वेळ आता आली आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संसदेतनं बाहेर पडले, मोठे आनंदात होते. आचार्य कृपलानींनी त्यांना विचारलं की आज आनंदित आहात, कारण काय? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्म घेत होता, आता राजा मतपेटीतून जन्माला येईल. पण आचार्य कृपलानी असं म्हणाले, पण आपल्या देशातली जनता गरीब, अडाणी, त्यांची मतं कुणी विकतही घेऊ शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, खरं आहे, मतं विकत घेतली जाऊ शकतात, पण ज्यावेळी या देशातल्या जनतेला त्यांच्या मताची किंमत कळेल त्याचवेळी हीच जनता या देशाची राजे असेल हे मात्र तितकंच नक्की खरं आहे. तो विश्वास होता खरा, पण काळ बदलत गेला. मतांचं सोडा, मतपेट्याच पळवल्या जाऊ लागल्या. त्याच्यानंतरचा काळ आला, आमदार पळवले जाऊ लागले, आता तर पक्षच पळवायला निघाले. कदाचित या सगळ्या गोष्टीची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असावी म्हणून त्यांनी लिहून ठेवलंय की भले जरी सगळे नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित राहील, कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे आणि माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. आज सगळ्यात मोठी उमेदीची गोष्ट अशी आहे की हा सर्वसामान्य माणूस साहेब ठाम आहे, निश्चल आहे, त्याच्या मनामध्ये कुठलाही दुसरा विचार नाही आणि तो म्हणूनच आज ही प्रचंड गर्दी आपल्याला दिसतीये. खरं तर अडीच वर्षाच्या काळात माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी पर्यावरण मंत्री म्हणून कामकाज स्वीकारलं. आम्ही अवकाळीबद्दल चर्चा करताना तोच विषय की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पर्यावरणासाठी काम करणारा हा पहिला पर्यावरण मंत्री आहे की ज्याच्या आधी कुणी इतकं काम केलं नसेल इतकं काम आदित्यजी ठाकरे यांनी केलंय. आज ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आहे, दीड टक्क्यांनी साधारणपणे टेम्परेचर वाढलंय तर एवढ्या अवकाळी, सुनामी, वादळ येत आहेत, हे प्रमाण हळूहळू वाढत जाणार आहे. त्यामुळे उद्याच्या पिढ्यांचं काय, उद्याच्या भविष्याचं काय, त्यामुळे या भविष्याचा विचार करणारा नेता म्हणून आदित्यजी ठाकरे यांची ओळख महाराष्ट्राला नव्हे, देशाला नव्हे तर जगभर पर्यावरणाच्या जिथं जिथं परिषदा होतात तिथं तिथं आदित्य साहेबांना बोलावलं जातं. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. खरं तर इतका अभ्यासू नेता आज महाराष्ट्रावर महान्याय महानिष्ठा यात्रेच्या रूपानं का जातो आहे, कशासाठी जातो आहे? खरं तर सध्या जे चाललं आहे ते राजनीतीचं चाललंय. शिवसेना छप्पन्न वर्ष.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.